एकच मिशन बंद, कुशन कुशन बंद झालंच पाहिजे, कुशन बंद झालंच पाहिजे.
प्लॅस्टिक, रबर आणि जे कुशन जाळून जे त्यातनं निघणारा धूर आहे, हा धूर हा मानवी जीवनाला अगदी घातक आहे.
कुशनची बंदी आहे ती अर्जुनवाड्यापुरती मर्यादित न ठेवता ही बाबा जिल्हा बंदी व्हावी.
विषय आहे, सुधारणा नाही केली तर आज आमच्या गावातनं जसा उद्रेक झाला तसा जिल्ह्यातून उद्रेक होणार आहे.
पण आता गावात उद्रेक झाल्यामुळे आम्ही ह्या क्वेश्चन पूर्ण बंदी कर बंद करायचा निर्णय आम्ही सर्व गुऱ्हाळ मालकांनी घेतलेला आहे.
हा जो विषय आहे तो हा फक्त अर्जुनवाडापुरता नाही तर मर्यादित कोल्हापूर जिल्ह्यासाठी देखील हा मोठा विषय असणार आहे. राधानगरी तालुक्यामधील अर्जुनवाडा या ठिकाणी या या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन झालेलं आहे. यामागचं कारण म्हणजे जी गुऱ्हाळघरं सुरू झालेली आहेत त्या गुऱ्हाळघरांमध्ये चिपाडाऐवजी टायर्स किंवा कुशन्स जाळण्यात येतात, त्यामुळे जे होणारं प्रदूषण आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणात अर्जुनवाडा असेल किंवा आसपासच्या गावामधील लोकांना त्रास होतोय. या अनुषंगाने इथल्या गावकऱ्यांनी मोठा आंदोलनाचा पवित्रा घेत या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी उपस्थित आंदोलकांशी बोलतोय. अर्जुनवाड ग्रामस्थांकडून जे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे याचे यामधील एक आंदोलक नामदेव चौगुले आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत या आंदोलनाच्या मागचं कारण सांगा.
याचं कारण असं आहे, आमच्या गावामध्ये पारंपरिक गुऱ्हाळघर आहेत, गेली पंधरा वीस वर्षे ती धंदा करत आहेत, पण अलीकडल्या दोन वर्षापासून जे प्लॅस्टिक, रबर आणि जे कुशन जाळून जे त्यातनं निघणारा धूर आहे, हा धूर हा मानवी जीवनाला अगदी घातक आहे, म्हणूनच आम्ही यामध्ये उतरलेलो आहे.
गुऱ्हाळ मालकांना याच्या अगोदर कल्पना वगैरे दिली होती काय?
हां, यामध्ये आम्ही काय केलं, प्रथम स्थानिक लेवलवर गुऱ्हाळ मालकांच्यावर बैठक आम्ही ही घडवून एक दोन तीन वेळा केलेली आहे, पण त्या ठिकाणी आम्हाला त्यांच्याकडून ठोस निर्णय आणि आजपर्यंत सुद्धा त्यांचं क्वेश्चन बंद नाही, म्हणून आम्हाला हे त्यांच्याकडनं सांगण्यात आले आणि हे आमच्या निदर्शनास गावाचे आले.
आता या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी देखील उपस्थित होते, काय त्यांच्याकडून सांगण्यात आले?
होय, की त्यांच्याकडून आम्हाला लेखी आश्वासन आले की पंधराशे त्यांनी मुदत घेतलेली आहे की आचारसंहिता किंवा त्यांचा काहीतरी कारवाईला वेळ लागेल असं आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी या ठिकाणी आम्हाला काय दिलं आहे, कळवलेलं आहे आणि या पंधरा दिवसानंतर आमचं पुढील दिशा ही ठरणार आहे.
खरं तर तुमच्या अर्जुनवाडापुरती हा मर्यादित नाही आहे ही समस्या. अखंड कोल्हापूर जिल्हा जर विचार केला तर गुऱ्हाळासाठी प्रसिद्ध असल्यामुळं हा विषय कोल्हापूर जिल्ह्यासाठी आहे. तुम्ही एक पहिल्यांदाच यामध्ये आंदोलनाचं सुरुवात करून एक सर्वांसाठीच एक चांगली दिशा ठरवली आहे. तुम्हाला काय वाटते की यामध्ये सुधारणा होईल असं वाटते काय?
ते प्रशासनाचा विषय आहे, सुधारणा नाही केली तर आज आमच्या गावातनं जसा उद्रेक झाला आहे तसा जिल्ह्यातून उद्रेक होणार आहे, कारण हे घातच आहे. अगदी गरोदर महिला आज बाळाला पोटातल्या जर आजार होत असेल तर ह्याला दोषी कोण? ह्याला दोषी असेल तर प्रशासन आहे.
एकंदरीत अर्जुनवाडा ग्रामस्थांची जर भूमिका बघितली तर यांचा गुऱ्हाळघरांना विरोध नाही आहे, पण गुऱ्हाळघरांच्यामधून मालकांचे जे वेगळे पदार्थ वापरत आहेत, जे जा जाळण्यासाठी टायर्स असतील, कुशन्स असतील किंवा प्लास्टिकचे पदार्थ असतील, यामुळे होणारं प्रदूषण आणि त्यामुळे होणे- निर्माण होणारी समस्या ही न संपणारी समस्या आहे आणि यावरती उपाय व्हायलाच पाहिजे ही यांची प्रमुख मागणी आहे. त्याबरोबरच हा प्र हा जो विषय आहे तो हा फक्त अर्जुनवाडापुरता नाही तर मर्यादित कोल्हापूर जिल्ह्यासाठी देखील हा मोठा विषय असणार आहे. त्यामुळे या या ठिकाणी प्रशासनानं दुर्लक्ष दुर्लक्ष करून चालणार नाही आणि यावर ताबडतोब आणि कडक कारवाई झालीच पाहिजे यासाठी यांचा प्रयत्न राहणार आहे. एकंदरीत पाहूया यांच्या आंदोलनाला नेमकी पुढची दिशा काय मिळते. अर्जुनवाडा ग्रामस्थांनी जे आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे त्या अनुषंगानं आपण या गुऱ्हाळघरावर देखील आलो आणि या ठिकाणी काय नेमकं जळण्यासाठी वापरतायत याचं देखील आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी जे गुऱ्हाळ मालक आपल्यासोबत आहेत, एकंदरीत त्यांची प्रतिक्रिया घेणं सुद्धा आपल्यासाठी गरजेचं आहे. सर, आपलं नाव आणि या व्यवसायाविषयी थोडंसं सांगा.
माझं नाव अजित पांडुरंग पाटील. आम्ही आता वीस वर्ष जवळ पारंपरिक व्यवसाय गुऱ्हाळाचा करत आहे आम्ही. त्याच्या आधी आम्ही जरा पाऊस असल्यामुळे जरा कुशन कधी कधी वापरत होतो, पण आता गावात उद्रेक झाल्यामुळे आम्ही ह्या कुशन पूर्ण बंदी कर बंद करायचा निर्णय आम्ही सर्व गुऱ्हाळ मालकांनी घेतलेला आहे आणि आम्ही ते पूर्णपणे बंद करत आहे कुशन.
म्हणजे आम्ही ग्रामस्थांना विचारलं होतं की त्यांचा गुऱ्हाळघरांना विरोध नाही, तर तुम्ही जे मटेरियल वापरताय कुशन असेल, प्लास्टिक असेल, त्यासाठीचा विषय आहे.
हां, त्या हां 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 त्यासाठी विषय आहे. हां, त्यासाठी विषय आहे. त्यामुळे आम्ही आता कुशन पूर्णपणे बंद करत आहे. गावाच्या हितासाठी आम्ही ते पूर्णपणे बंद करत आहे.
खरोखर एक चांगला निर्णय तुम्ही घेतलाय असं समजतंय. तुम्ही काय बोलाल?
माझं नाव रामचंद्र पाटील. आमचे सहकारी मित्र वेळोवेळी आणि यांच्या संग आमच्या या बैठका झाल्या. त्यावेळी आमची प्रतिक्रिया काय होती की कुशनबाबत की बाबा ठीक आहे, आपल्या गावात हे पारंपरिक व्यवसाय चालवायला चाललेला आहे चांगल्या पद्धतीनं, आता पंधरा वीस वर्ष चाललेला आहे. लोकांच्या अडीअडचणी गुऱ्हाळामार्फत निघालेल्या आहेत, कुणाचे ऊसाच्या अडचणीत असल्या काय असल्या तर त्या आमच्यामार्फत आम्ही क्लिअर केलेल्या आहेत.
नाव पण चांगले.
आमचं म्हणणं एवढंच होतं की बाबा ही म, जी कुशनची बंदी आहे ती अर्जुनवाड्यापुरती मर्यादित न ठेवता ही बाबा जिल्हा बंदी व्हावी.
पूर्ण जिल्हा बंदी करा.
आणि ह्याबाबत आम्ही दोन हजार अठराला शाहू अ, गुळ संघटना म्हणून आमची युनियन एक आहे, त्यांनी आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं होतं त्यावेळी की बाबा साहेब हे आत्ता जर पावसाळी आवक जर बंद करायची झाली तर ही पहिली कुशनवर बंदी आणायला लागती आणि कुशन बंद झाल्याशिवाय मार्केटमध्ये येणारा पावसाळी गुळ आहे हा थांबणार नाही आणि हा थांबल्याशिवाय ओरिजिनल कोल्हापूर गुळाला भाव येणार नाही. ह्याचा परिणाम हा हे आम्ही हे ग्रामपंचायतीनं दिलेला मुद्दा हे स्वागतच करतो आणि सुरुवात आमच्या अर्जुनवाड्यातनं झाली हे मला बी कौतुकच आहे या बाबतीत. परंतु हे अर्जुनवाड्यापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्याभर कलेक्टर साहेबांनी याच्यावर बंदी आणून कारवाई करावी हे माझं प्रामाणिक मत आहे.
खरोखर या गुऱ्हाळ मालकांची जर प्रतिक्रिया ऐकली तर खरोखर कौतुकास्पद आहे, कारण ज्या गावातून उद्रेक झाला त्याच गावातून याच्यासाठी पर्याय देखील यांनी काढलेला आहे आणि या गुऱ्हाळ मालकांची प्रतिक्रिया आपण या निमित्तानं जिल्हाभर देखील पोहोचणार आहे. आणि यांनी सांगितले जसं प्रशासनानं देखील याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे आणि फक्त अर्जुनवाडाच नव्हे तर अखंड कोल्हापूर जिल्ह्यामधील सर्वच गुऱ्हाळघरांवरील ह्या अशा प्रकारचे जे चुकीचे प्र प्रकार सुरू आहेत ते बंद व्हायला पाहिजेत, यासाठी हे देखील त्या आंदोलनात उतरणार आहेत किंवा या गावाला सपोर्ट आहे आणि गावाच्या विरोधात भूमिका नाही आहे तर गावासोबत आम्ही आहोत हे त्यांनी दाखवून दिले. खरोखर या गुऱ्हाळ मालकांचं कौतुक आहे. या अशाच अपडेट आपण पाहत राहा. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.